नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. आज पुन्हा एकदा आपल्याशी बोलावं आणि खालापूर तालुक्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती एकूण राजकारणावर भाष्य करावं असं वाटतंय. <clears throat> आपण गेले काही दिवस आपण जे व्हिडिओ करतोय त्याला उत्तम असा प्रतिसाद आपण देताय. आम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्या भावना आपण व्यक्त करताय, चांगल्या चांगल्या कमेंट येतात, चांगल्या चांगल्या, याचा अर्थ आपल्याला आपली भूमिका एकच आहे. आपण कोणाला टार्गेट न करता, कुठल्या पक्षाला टार्गेट न करता किंवा कुठल्या पक्षाची बाजू न घेता आपण धोक्याची वळणं रस्त्यावर जे आहेत ते फलक आहेत, ते फलक दाखवण्याचं या निमित्ताने काम करतोय, जेणेकरून निवडणूक ही फार महत्त्वाची असते प्रत्येक पक्षासाठी आणि त्यातून प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आपला विजय व्हावा, आपल्याला चांगलं मार्जिन मिळावं. आणि खरं आहे, मग तो कुठलाही पक्ष असेल, प्रत्येक पक्षाची भूमिका, कार्यकर्त्याची भूमिका, पदाधिकाऱ्यांची भूमिका हीच असते की आपल्याला यश मिळावं. आणि त्या अनुषंगाने काही लूपहोल्स असतात, काही बारकावे असतात, काही अशा गोष्टी असतात की त्या कार्यकर्त्याला ज्ञात असतात, नेत्याला ज्ञात असतात, नेतृत्वापर्यंत कधी कधी कळत नाही, नेतृत्वाला काही गोष्टी नेतृत्वापर्यंत कधी त्या गोष्टी पोहोचत नाही. परंतु ग्राउंडची परिस्थिती, जागेवरची परिस्थिती, वस्तुस्थिती नेमकी काय असते हे आपण दाखवण्याचा एक प्रयत्न करतो. हाच आपला काय तो उद्देश आहे. आणि गेले काही दिवस आपण जे सातत्याने सांगतोय की शिवसेनेला खालापूर तालुक्यातल्या सारोळी जिल्हा परिषद मतदारसंघ आणि आतकरगाव जिल्हा परिषद मतदारसंघ याच्यामध्ये उमेदवार नाही आहेत, हे आपण अधांतरी बोलत नाहीये, हे वास्तव चित्र आहे. खरंच त्यांना उमेदवार नाही आहेत. एकमेव उल्हास भुरके हा चेहरा होता, परंतु त्यांच्या अडचण असल्यामुळे ते लढत नाहीयेत. आता आप्पा म्हणजे उल्हास आप्पा भुरके यांनी नकार दिल्यामुळे किंवा ते थांबल्यामुळे इथे नक्की लढणार कोण? म्हणजे अगदी भाई शिंदे, शशी देशमुख, प्रमोद शिर्के, विजय पाटील, उत्तम भोईर, आपलं माफ करा, उत्तम परबळकर, असे बरीच नावं आहेत. परंतु हे सगळे ही चाचपडतात, ही लढणार आहेत का? भाई शिंदेचं एक नाव होतं की ते त्या लढण्याच्या ताकदीमध्ये होते, मागच्या वेळी त्यांनी लढत चांगली दिली होती, थोडक्यात त्यांचा पराभव नरेश पाटलांनी केला होता. परंतु उल्हास भुरकेनंतर भाई शिंदे हे मोठं नाव आहे, हे मान्यच करावं लागेल. परंतु आता भाई खालची जागा लढतात. माझी माहिती अशी की भाई आपल्या घरात त्यांचा तो छोटा भाऊ आहे सुजित शिंदे, हे स्वतः जी खानाव पंचायत समिती आहे त्या ठिकाणी इच्छुक आहेत. माध्यमात त्यांचा कुठे बॅनर बघायला मिळत नाही, तशी त्यांनी सगळी आचारसंहिता पाळलेली आहे, प्रोटोकॉल पाळलेला दिसतोय. पक्ष जेव्हा देईल तेव्हा ते लढायला तयार आहेत. त्याच्यामुळे सुजित शिंदे हा भूषण पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार यांच्यासमोर एक तगडी झुंज, तगडी लढत देऊ शकतो, हे खरं आहे, ते आम्ही देखील कबूल करतो.
दरम्यान पलीकडची जी पंचायत समिती आहे, साजगाव पंचायत समिती, तो भाग पकडला आपण तर त्या ठिकाणी आता अजित देशमुख, हेमंत देशमुख, ढेकूमधला दिलीप पाटील अशी काही नावं आपल्यासमोर येतात. याच्यात बघावं लागेल की अजित देशमुख नक्की भारतीय जनता पार्टी नरेश पाटलांसोबत जाऊन शिंदे गटात पक्षप्रवेश करून लढणार आहेत की राष्ट्रवादी पक्षामध्ये पक्ष प्रवेश करून लढणार आहेत, हे सगळं बघावं लागेल. तर ते देशमुख, दोन्ही देशमुख, हेमंत देशमुख हे मूळचे शिवसैनिक आहेत शिंदे गटात आणि मग अजित देशमुख यांना शिवसेना शिंदे गट स्वीकारेल का हे सुद्धा बघावं लागेल. कारण मग जर असं घडलं उद्या काळची खालापूर तालुक्यात विशेषतः आतकरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात एक चर्चा आहे की विद्यमान आमदार उमेदवार नसल्या कारणाने साजगाव जिल्हा परिषद ही जागा भारतीय जनता पार्टीला देतील अशी दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने नरेश पाटील देखील कामाला लागलेले आहेत. अशी मोठी चर्चा आहे की वरची जागा जी आहे ही भारतीय जनता पार्टी लढेल, खालच्या ज्या दोन जागा आहेत पंचायत समिती साजगाव आणि खानाव ह्या दोन्ही पंचायत समिती शिंदे गट लढेल अशी चर्चा आहे. परंतु यातलं हे सगळं अजून ह्या सगळ्या चर्चाच आहेत किंवा ह्या सगळ्या तुमच्या आमच्या कानावर येणाऱ्या सगळ्या बातम्या आहेत, परंतु अजून तसं काही ठोस काही झालेलं नाहीये. कारण जिल्ह्याच्या पातळीवर अजून वाटाघाटीच्या चर्चा, बैठका व्हायच्या आहेत. भारतीय जनता पार्टी नक्की कोणासोबत जाणार वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, का संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीसोबत युती करणार आहे का भारतीय जनता पार्टी शिंदे गट शिवसेनेसोबत युती करणार आहे, हे येणाऱ्या 2-4 दिवसात आपल्या चित्र स्पष्ट होईल, तशा सगळ्या घडामोडी कळतील. दरम्यान आपण जो परवा जो व्हिडिओ केला होता की खालापूर तालुक्यामधली राष्ट्रवादी फ्रंट फुटला अर्थात पुढे आणि शिवसेना शिंदे गट मागे, हा व्हिडिओ ह्याच कारणासाठी बनला होता की शिंदे गट नेमकं कुठे आहे, त्यांना त्यांची डोळे उघडणारी जी एक अंजन घालणारी जी वस्तुस्थिती होती ती आपण दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि खरोखर त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला आणि शिवसेनेने देखील ते सकारात्मक घेतलेलं आहे. विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि काही प्रमुख ह्या तालुक्यातली शिवसेनेची पदाधिकारी मंडळी यांनी तो सकारात्मक व्हिडिओ घेतला आणि तात्काळ काही छोट्या मोठ्या बैठका सुरू केल्या. आणि एक सकारात्मक चांगली गोष्ट आहे की आमदारांनी आता खालापूर तालुक्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. ह्या जागा आतकरगाव जिल्हा परिषद आणि सारोळी जिल्हा परिषदमध्ये कशा प्रकारे आपल्याला लढत देता येईल, भारतीय जनता पार्टीला आतकरगाव जिल्हा परिषद सोडावी लागणार का, सारोळीमधून नक्की कोणाला उमेदवारी द्यावी, याची चाचपणी जोरदारपणे आमदारांनी सुरू केली आहे. सातत्याने काही पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात आमदार आहेत अशी माहिती देखील माहिती आहे. आणि मला असं वाटतं की 1-2 दिवसात झालं तर उद्या सुद्धा आमदार खालापूर तालुक्यातल्या प्रमुख सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलावून घेऊन खालापूरमधला जो काही तिढा निर्माण झाला आहे आतकरगाव जिल्हा परिषद आणि सारोळी जिल्हा परिषद हा तिढा प्रमुख सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून कर्जतला हा तिढा सोडवतील, मार्गी लावतील आणि खऱ्या अर्थाने जो काही उमेदवार मिळत नव्हता तो आता मिळालाय असं समजून जी काही अघोषित जी काही नावं अनौपचारिकरित्या काही लोकांना आमदार सिग्नल देतील की तुम्ही तयारी करा जिल्हा परिषदला, तुम्ही खाली पंचायत समिती तयारी करा, हे सगळं सांगतील अशी देखील माहिती आहे. त्याच्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्याला च्या बाबतीत हा मला मेसेज द्यायचा की आता आमदारांनी यात लक्ष घातलेलं आहे. आमदार सजगतेने खालापूर तालुक्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये लक्ष देत आहेत. त्याच्यामुळे थोडं तुम्ही निश्चिंत राहा, एक दोन दिवसात आमदार हा सगळा चित्र क्लिअर करतील. त्याच्यामुळे ही शिवसेनेची जमेची बाजू आहे. मी परवा म्हटल्याप्रमाणे तेच म्हटलं की कोणाची बाजू घ्यायचा विषय नाहीये, परंतु जे काय चित्र दिसतंय म्हणजे खरोखर समाधानकारक बाब म्हणावी लागेल की आता शिंदेगट थोडंसं परवाच्या आपल्या व्हिडिओ नंतर काही वृत्तपत्रात बातम्या देखील आल्या त्याच्यानंतर की शिंदेगट आता जागेवर आले आणि त्यांना देखील ते मान्य करावं लागले की ही वस्तुस्थिती अशी असेल तर मग आपल्याला लढत द्यावी लागेल राष्ट्रवादीच्या उमेदवारासोबत, मग आपल्याला देखील तगडे उमेदवार द्यावे लागतील आणि आता त्यांची तयारी आहे तगडे उमेदवार द्यायची. तर त्या अनुषंगाने वरची जागा जी आहे ती नरेश पाटील यांना भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर लढवायला द्यावी अशी देखील शिवसेना शिंदे गटात चित्र दिसतंय. खालच्या दोन जागा ह्या शिवसेना स्वतः शिंदे गट लढेल. पलीकडे सावरोळी जिल्हा परिषदमध्ये ज्ञानेश्वर गायकवाड हा एक चेहरा आहे, त्याला ते घेतील, पक्षप्रवेश करून त्यांना उमेदवारी देतील असं जवळजवळ निश्चित मानलं जातंय. परंतु ज्ञानेश्वर गायकवाड हे चाचपणी करतात, ते देखील सगळे बघतात खालच्या भागात किती आपल्याला मताधिक्य मिळेल, वरच्या भागात किती मिळेल, संघटना कशी काय, असं ज्ञानेश्वर गायकवाड फक्त हा निर्णय आता ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यावर राहिलेला आहे. चेंडू त्यांच्या कोर्टात आहे. गायकवाड साहेब काय करतात ते बघावं लागेल. नाही गायकवाड साहेब यांनी पक्षप्रवेश केला तर मग बैलमारे लढणार का, संदेश पाटील लढणार का किंवा अन्य कोण लढणार का, हे सगळं. पण मला असं वाटतं की शिवसेना शिंदे गट आता सजग झालेला आहे आणि येत्या मला वाटतं 2 दिवसात झालं तर उद्या सुद्धा आमदारांची इथं बैठक होईल, त्यावेळी सुद्धा निश्चितपणे हे उमेदवार ठरले जातील असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु आता हा झाला शिंदे गटाचा विषय. दरम्यान आज म्हणजे आज रविवार आहे आणि आज आपल्या खालापूर तालुक्यामध्ये जे रॅडिसन हॉटेल आहे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक महत्त्वाची प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांची बैठक पार पडलेली आहे आणि ह्या बैठकीला दस्तूर खुद्द राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, विद्यमान रायगडचे खासदार आणि रायगडचे सर्वे सर्वा सुनीलजी तटकरे साहेब हे आले होते. त्यांनी कर्जत खालापूर या मतदारसंघात जितक्या जिल्हा परिषद असतात आहेत, पंचायत समिती आहेत यांचा आढावा घेतला आणि प्रमुख सगळेच कार्यकर्ते अगदी सुधाकर शेठ घारे यांच्यापासून सगळेच मान्यवर अंकित साखरे, भूषण पाटील, सगळेच कर्जतचे अशोक भूपतराव अगदी सगळेच मान्यवर उभे आज उपस्थित होते. आणि तटकरे साहेबांनी या बैठकीत अगदी माझी माहिती अशी की त्यांनी अग्रेसिव्ह पद्धतीने कर्जत खालापूर आता त्यांनी टार्गेट केलेलं आहे, लक्ष दिलेलं आहे. अधिक त्याने ह्या ठिकाणी कशा आपल्याला यश मिळेल हे सगळं आता त्यांनी आक्रमकपणे कार्यकर्त्यांना कामाला लागायला सांगितलेलं आहे. परंतु घाई करू नका. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या युतीची बोलणी वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. तो एक 2-4 दिवसात तो देखील मार्ग मोकळा होईल. त्याच्यानंतर आपापल्या कार्यकर्त्यांनी, इच्छुक उमेदवारांनी तुम्हाला पक्ष सिग्नल देईल, त्यानंतर तुम्ही काम करा. तोपर्यंत कुठेही अशी फार काय म्हणतो आपण म्हणतो की ह्याच्यामध्ये तुम्ही पडू नका. जोपर्यंत युतीचा निर्णय होत नाही भाजप आणि NCP तोपर्यंत शांत, थोडं धीराने घ्या, दमाने घ्या असं तटकरे साहेबांनी सांगितलं. परंतु तटकरे साहेबांनी या ठिकाणी खालापूर तालुक्यात बैठक घेऊन शिंदे गटाला एक सूचक इशारा दिला आहे की आम्ही देखील प्रचंड आक्रमक पद्धतीने या ठिकाणी लढणार आहोत. आणि राष्ट्रवादी तटकरे साहेब स्वतः एक जादूगार राजकारणातले व्यक्तिमत्व आहे, ते काय करू शकतात हे अनेकांना माहिती आहे. पण तटकरे साहेबांनी ज्या अर्थी या ठिकाणी बैठक घेतली त्या अर्थी शिंदे गटाने प्रचंड सजगतेने, काळजीने या ठिकाणी इथल्या निवडणुका लढल्या पाहिजेत. अन्यथा राष्ट्रवादी पहिल्यापासूनच प्रचाराच्या माध्यमातून राष्ट्रवादी आता पुढे गेलेले आहे. राष्ट्रवादी उमेदवार कामाला लागले आहेत. आता दरम्यान उद्या काळात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या मतदारसंघात, कर्जत मतदारसंघात युती झाली तर एक कोडं नक्की पडणार आहे, ते म्हणजे आटकरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात नरेश पाटील, म्हणजे त्यांना नरेश पाटलांना ज्यांना उमेदवारी द्यायची घरात, ते कमळाच्या चिन्हावर कोणासोबत लढणार? कारण शिंदे गटाने जरी त्यांना कबूल केलं असलं तरी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर जर भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीसोबत गेली तर नरेश पाटील यांची मोठी अडचण होणार आहे. त्याच्यावर नरेश पाटील हे देखील नेमकं काय करतात? आपल्या घरात उमेदवारी जरी आमदारांनी सिग्नल दिला असला तरी पक्ष हा उद्याच्या काळात भारतीय जनता पार्टीसोबत गेला तर नरेश पाटलांच्या अडचणीत वाढ होणार आहे. त्यांना शिंदे गटात एकतर अधिकृत पक्षप्रवेश करावा लागेल, अन्यथा वाटाघाटीमध्ये ही आतकरगाव जिल्हा परिषद जागा उद्याच्या काळात राष्ट्रवादीला सोडली गेली तर मात्र अंकित साखरे, भूषण पाटील यांच्या व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी, ज्येष्ठ नेता म्हणून त्यांना पक्षाचा प्रचार करावा लागेल निवडणूक काळात. त्याच्यामुळे ह्या देखील हे सगळं बघावं लागेल आता. परंतु ह्या सगळ्या शक्यता आहेत, तोपर्यंत थांबूया आणि नेमकं काय चाललं होतं, काय होतंय ह्याच्यावर आपली नजर आहे. अशा अशा काही घडामोडी होत्या, परंतु एक सकारात्मक बाब आहे शिंदे गटाच्या बाबतीत की आमदारांनी आता लक्ष दिलेलं आहे. दुसरी बाब राष्ट्रवादीच्या बाबतीत राष्ट्रवादी ऑलरेडी पुढे आहे आणि तटकरे साहेबांनी स्वतःहून आता लक्ष दिलेलं आहे. तिसरी गोष्ट जी नरेश पाटलांच्या बाबतीत होती ती थोडी अजूनही युती वरच्या पातळीवरून माझी माहिती अशी की कर्जत खालापूर मतदारसंघाचे सर्वाधिकार हे उरणचे आमदार महेश बालदी यांना देण्यात आले आहेत युतीच्या बाबतीत. मग महेश बालदी शिंदे गटासोबत युती करतात का महेश बालदी राष्ट्रवादीसोबत युती करतात हे सगळं बघावं लागेल. पण एक मात्र मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जर भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीसोबत युती झाली तर नरेश पाटील यांच्या अडचणीत वाढ होणार आहे, आहे, आहे. आता सर्वस्व निर्णय तो नरेश पाटलांचा आहे, त्याच्यामुळे त्यांची लढाईची तयारी आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहे, नेटवर्क चांगलं आहे, परंतु राजकीय परिस्थिती ही अशी आहे, जे आहे ते मान्य करावं लागेल. नेमकं आपल्याला काय वाटतं व्यक्त व्हा. तोपर्यंत धन्यवाद.